रावळगुंडवाडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महादेव विकास सेवा सहकारी सोसायटी, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय महादेव गडीकर चेअरमन, माननीय राजकुमार हिरगोंड व्हाईस चेअरमन, माननीय प्रकाश गडीकर सचिव व सर्व संचालक मंडळ व सभासद, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मराठी शाळा, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय विठ्ठल बसरगी मुख्याध्यापक, माननीय बसाप्पा निंब्याळ शिक्षक, माननीय चंद्रकांत देवकुळे शिक्षक, माननीय सुहास सूर्यवंशी शिक्षक, माननीय हेमंत पवार शिक्षक व सर्व विद्यार्थी, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद कन्नड शाळा, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय आर के कोरे मुख्याध्यापक, माननीय उमेश कोट्याळ शिक्षक, माननीय चिदानंद गौरगोंड शिक्षक, माननीय सुभाष चौगुले शिक्षक, सौ महादेवी भावी शिक्षक, सौ अलका देवकुळे शिक्षक व सर्व विद्यार्थी, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय किसन साळे सरपंच, माननीय अप्पाराया अथनी उपसरपंच, सौ अंजना शिवशरण ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्य, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेला सुरुवात, विविध धार्मिक कार्यक्रम सुरू. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेला जोरदार सुरुवात झाली असून गेल्या दोन ते तीन दिवसापासून गावामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहेत. रुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. मदलस व ओळ्यांच्या गाणी संपन्न झालेल्या आहेत. रामलिंग तीर्थास प्रयाण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर एकवीस पालख्यांचे आगमन या ठिकाणी संध्याकाळपर्यंत होणार आहे. त्यानंतर उद्या रविवारी एकवीस पालख्यांना मिरवणुकीने निरोप देण्याचा अतिशय मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या यात्रेसाठी महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या यात्रेचा टी व्ही वन मराठीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
ಹೇಳ್ತೇನೆ ನಾನು. ರಾವಣ ಇಲ್ಲಿಂದ ಹಾಯ್ದು ಹೋಗುವಾಗ ಅವನ ಕಾಲಿಗೆ ಒಂದು ಲಿಂಗ ತಟ್ಟಿತಂತೆ. ಆ ಲಿಂಗ ತಟ್ಟಿದಾಗ ಅದನ್ನು ನೋಡಿ ಭಾವಭಕ್ತಿಯಿಂದ ರಾವಣ ಆ ಲಿಂಗಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ, ಇಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಒಂದು ಮಹತ್ವವಾದಂಥ ಸ್ಥಾನ ಇದೆ, ಇದಕ್ಕೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಇದು ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವ ಹಾಗೆ ಹೋಗಲಿಲ್ಲ. ಉಮ್ರಾಣಿ ಅನ್ನುವಂಥ ಗಾವಕ್ಕೆ ಊರಿಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿರುವತಕ್ಕಂಥ ಮನುಷ್ಯರಿಗೆಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಹೇಳಿ, ಮೊದಲು ಇಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದವರು ಉಮ್ರಾಣಿ ಗ್ರಾಮದವರು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ವಾಸ್ತವ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದರು. ಆಮೇಲೆ ಗಡಿರಾಂಪುರ, ಜತ್ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಗಡಿರಾಂಪುರ ಅನ್ನುವಂಥ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಊರಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಒಂದಕ್ಕೊಂದು ಸಂಬಂಧ ಬೆಳೆಸಿ ಈ ಮಹಾದೇವರದ ಒಂದು ಸಣ್ಣ ಈ ಮೊದಲು ಗುಡಿ ಕಟ್ಟಿದಂಥ ಇದು ಸಣ್ಣ ಗುಡಿ, ಅದನ್ನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡು ಸಣ್ಣವಾಗಿ ಅಗದಿ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೋತ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದು ಮುಂದೆ ಈ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಈ ಮಂದಿರವನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಮೂರು ದಿನಗಳವರೆಗೆ ಮಹಾ ವೈಭವದಿಂದ ಈ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೋತ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಬಂದಿದ್ದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದು ಒಂದು ಜಾಗೃತ ದೇವಸ್ಥಾನ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿಚಲಿತ ಮಾತಾಗಿದೆ. ಯಾರಾದರೂ ಬಂದು ಏನಾದರೂ ಅಲ್ಲಿ ಅಪೇಕ್ಷೆ ಪಟ್ಟು ಬೇಡಿಕೊಂಡಿದ್ದಾದರೆ ಆ ಭಗವಂತ ಅವರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ರೂಪವಾಗಿ ಎಲ್ಲವನ್ನೂ ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡಿದ್ದಾನೆ ಮತ್ತು ಕಾಪಾಡುತ್ತಾನೆ. ಇದರಲ್ಲಿ ಯಾವ ಸಂಶಯವಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ಈ ಜಾತ್ರೆ ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದುವರ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯ ಜನರದಾರ, ಎಲ್ಲ ಸಾತ್ವಿಕ ಜನರದಾರ, ಭಕ್ತಿ ಭಾವ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ತುಂಬಿ ತುಳುಕ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಈ ಜಿ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಯಾವ ಪಕ್ಷಪಾತವಿಲ್ಲದೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದೇ ಪ್ರಕಾರ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಾನು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಈ ಮಾತನ್ನು
राज्यातील एक आदर्श गाव म्हणून रावळगुंडवाडी गाव एक आदर्श गाव आहे. श्री सिद्धेश्वर स्वामीजींच्या पदस्पर्शाने पावन झालेले पुनीत गाव, तसेच आपलं गाव महाराष्ट्रात एक नावाजलेले गाव आहे. गावा पासष्ट वर्ष ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून पासष्ट वर्ष बिनविरोध गाव आपले गाव आहे. आपल्या गावात यात्रा हे जुलै जून जुलैच्या महिन्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात तीन दिवस भरतो. इथे पहिल्या दिवशी आपण रुद्राभिषेकाचा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी एकवीस ते बावीस पालख्यांचे आगमन करून घेतो. त्यानंतर रात्री एक सामाजिक कन्नड नाटक आपल्या लोकांच्या करमणूक आणि एक लोकांना सामाजिक भानासाठी एक चांगलं कार्यक्रम होतो. तिसऱ्या दिवशी एकवीस पालख्यांचे अगदी थाटात आणि मोठ्या गजरात इथून मिरवणूक करून आपले तीन दिवसाची यात्रा संपन्न करून घेतो. लोकांनी मोठ्या भक्तिभावाने यात हिरिरीने भाग घेतात. तसेच महाराष्ट्र, कर्नाटक येथील सर्व भाविक मोठ्या संख्येने आपल्या गावाला येतात आणि महादेवाचे दर्शन घेतात.
मी भीमाशंकर बाळप्पा हिरबन, पोलीस पाटील गावचा. सालाबादप्रमाणे वीस तीस पस्तीस वर्षे, चाळीस वर्षे ही महादेवाची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. इथं पंचवीस तीस पालख्यांचे आगमन होतात कर्नाटकाहून आणि सर्व भक्तांनी अगदी वातावरणात, भक्तिमय वातावरणात त्यांना प्रवेश करून घेतो आणि त्या भक्तिमय वातावरणात सर्व दंगा नसत दंगा हे ते नसताना एकही इथंपर्यंत दंगा झाला नाही त्या गावात आणि पालख्यांचे मिरवणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने होतो. आणि आपल्या महादेवाचे पण जागृत देवस्थान आहे. या जागृत देवस्थानात सर्व इथून दिलेल्या परगावी दिलेल्या महिले सर महिलांनी सर्व दरवर्षी यात्रेला उपस्थित राहून यात्रेचा कायम शोभा वाढवतात. आणि बाहेरचे मुच्चंडी म्हणा आणि इथं पहिल्या दिवशी रात्री ओव्यांचे गाणे, डोळीनपराचे एक वीस तीस संघ येतात इथं आणि त्यांना पण बक्षीस रूपात इथले लोक फार मोठ्या प्रमाणात बक्षीस करतात. म्हणून न बोलवता ते लोक तीस चाळीस डोळीनपदाचे आपले संघ येतात. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी असतो सकाळी स पालख्यांचे आगमन करून घेतो आणि संध्याकाळी मोठ कन्नड प्रा सामाजिक नाटक असतो कर्नाटकामधील. इथं कन्नड लोक जास्त बाँड्रीवर असल्या कारणानं जरा कर्नाटकाचा प्रभाव, कन्नड भाषा जास्त वापरत असल्यामुळं कन्नड भाषेचे एक सामाजिक नाटक असतो इथं. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी वजन उचलण्यासाठी पण पैलवान आपल्या तालुक्यातील पण भरपूर लोक येतात आणि कर्नाटकातील भरपूर लोक येतात. वजन उचलण्यामध्ये गोल दगड, मग संग्राम दगड, पोत्या पोत्या दोनशे किलोचे पोत्या उचलणे असे पैलवान, चांगले पैलवान इथं पहिल्यापासूनच येतात आणि त्यांना पण लोक योग्य बक्षीस देतात. म्हणून ते लोक आकर्षून इथंपर्यंत वाढ होत आहेत, परंतु कमी होत नाहीत आतापर्यंत. म्हणून हे जागृत देवस्थान आहे. तर लोकांचे पण आता तीन दिवस अन्नप्रसाद पण लोक भरपूर देतात इथं. देणगी स्वरूपात भरपूर लोक देत असतात. अन्नदान म्हणा, चोवीस तास अन्नदान चालू असतो इथं. आणि सर्व महिला म्हणा, पुरुष म्हणा, सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन अन्नप्रसादाचा लाभ घेतात. आणि बाहेरील लोकांना पण व्यवस्थित अन्नप्रसाद म्हणा, कुठल्या आलेल्या लोकांचं गैरसोय होऊ नये यासाठी आपली ग्रामपंचायत म्हणा, देवस्थान म्हणा, आपले गावकरी म्हणा, सर्व यात्रा आलं म्हणजे एक उत्सवच मग समजायचा आम्ही.
जे लोक आता गणपती दीपावली करतात तसं आमच्या गावाचं यात्रा म्हणजे आम्हाला उत्सव असतो, म्हणून फार भक्तिपूर्वक. आणि हे महादेव देवस्थान लय जागृत देवस्थान आहे. इथं जो जो माणूस आपल्या भक्तिभावाने जो केलेलं काम आहे ते वाया कधीच गेले नाही. म्हणून भक्ती लोक भक्ती अर्पण करतात आणि छोटा मोठा कार्यक्रम असं कोणी समजत नाही. सर्व लोक आपण स्वतःहून हिरिरीने भाग घेऊन प्रसादासाठी म्हणा कुठलेही त्यांचे त्यांचे कामं ते करत असतात. म्हणून एक भक्तिमय वातावरणात गाव इथंपर्यंत आलेलं आहे. इथून पुढे देखील हे अत्यंत चांगल्या वातावरणात असंच भक्तिमय आपल्या महादेवाचं आपल्या सर्वांच्या चरणी असू दे एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो.
ಪಂಚಾಂತನ ಭೂತಾನ ಪಂಚಾಕ್ಷರ ಮನೋಪಮ ಪಂಚಸೂತ್ರ ಕೃತವಂದೇ ಪಂಚಾಚಾರ್ಯ ವೇದಿಕೆ. ಇವತ್ತಿನ ಈ ರಾವಣಗುಡ್ಡೆ ಜಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತ ಮೂರು ದಿವಸದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಆದರೂ ಇದು ಜಾತ್ರೆ ನಡೆದು ಎಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ನಿರಂತರವಾದಂಥ ಮಣ್ಣೆತ್ತಿನ ಜಾತ್ರೆ ಮಾಡಿಸ್ಕೊಟ್ಟು ಬಂದಿದೆ. ಅದು ಮೊದಲನೇ ದಿವಸ ಮಣ್ಣೆತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ದಿವಸ ಹನುಮನ್ ದೇವರ ಗುಡಿಯ ಅಭಿಷೇಕ, ಸಾಯಂಕಾಲ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಸೇವಾ, ಆಮೇಲೆ ಪ್ರಸಾದ ತೆಗೆಯೋದು, ಆಮೇಲೆ ನಾಳೆ ದಿವಸ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರ ಹಿಡ್ಕಿಕೆಲ್ಲ ಇವೆಲ್ಲನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸಾಯಂಕಾಲ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯ ಬೀಳ್ಕೊಡು ಸಮಾರಂಭ ಮಾಡಿ ಈ ಜಾತ್ರೆಯ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾದಂಥ ನಮ್ಮವರೇ ಆದಂಥ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶಟಸ್ಥ ಬ್ರಹ್ಮ ಶ್ರೀ ಶ ರಾಚೋಡೆ ಶಿವಾಚಾರ್ಯರ ಅನಂತ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಎಲ್ಲ ಶರಣರಿಗೆ ಶರಣಾರ್ಥಿ ತಿಳಿಸುತ್ತಾ ಈ ಜಾತ್ರೆಯ ಎಷ್ಟು ಒಂದು ಎಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷಗಳು ನಡೆದವು ಜಾತ್ರೆ.
ಇದರ ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ಆಗಲಿ, ಸಾನ್ನಿಧ್ಯದಾಗಲಿ, ಊರ ಹಿರಿಯರ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿಕೊಂಡು ಒಂದೇ ಏಕತಾ ಭಾವನೆಯಿಂದ ಈ ಜಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದಿದೆ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.